नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी या मस्त अशा वड्या बनवणार आहे. तर या ज्या वड्या आहेत त्या तूप कढवल्यानंतर जी बेरी उरते त्यापासून मी इथे बनवलेल्या आहेत. तूप कढवल्यानंतर एकही गोष्ट वायाला जात नाही. नक्की तुम्हाला आवडणार आहे, नक्की करून पहा. लोणी कढवल्यानंतर जे ताक उरतं ते आता गॅसवर ठेवलेलं आहे आणि ते आता फाडून घेणार आहे. त्याच्यानंतर ते गाळून घ्यायचं आहे. त्यापासून आपल्याला मिठाई बनवायची आहे. इथे आता गॅस हा बंद करायचा आहे आणि हे सर्व गाळून घ्यायचं आहे. गाळून झाल्यावर यावर पाणी घालायचं आहे, म्हणजे त्याचा आंबूसपणा हा कमी होतो. आता हे व्यवस्थित असं निथळून घ्यायचं आहे. त्यामधलं सगळं पाणी हे काढायचं आहे. गाळून झाल्यानंतर हे एका कढईमध्ये काढून घ्यायचं आहे. यामध्ये 1 कप दूध घालायचं आहे. गॅस चालू करायचा आहे. हे सर्व यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे दुधामध्ये आणि सारखं असं हलवत राहायचं आहे. आता यामध्ये जी तूप कढवल्यानंतर जी बेरी राहते ती यामध्ये घालायची आहे. सर्व घालून घ्यायची आहे. सर्व एकत्र हलवायचं आहे. आता याला जवळजवळ पाऊण वाटी ही साखर घालायची आहे, म्हणजे त्याच्या वड्या किंवा बर्फी खूप छान होते. हे हलवून घ्यायचं आहे आणि सारखं हलवत राहायचं आहे. जोपर्यंत याचं पाणी आटत नाही तोपर्यंत हे हलवून घ्यायचं आहे. त्यामध्ये 2 चमचे ही मिल्क पावडर मी घालणार आहे. घरात होती म्हणून मी ती घातली आहे. हे पहा, आता यामधलं सर्व जे पाणी सुटलेलं होतं साखरेमुळे ते सर्व आता इथे आटलेलं आहे आणि आता हे काढून घ्यायचं आहे. या ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. आता हे सर्व या ताटावर काढून घ्यायचं आहे.
आणि गोल असं थापून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या वड्या किंवा ही जी बर्फी होईल तिचा आकार छान देता येईल. हे एकदम थंड होऊ द्यायचं आहे, मग त्याच्या वड्या कापायच्या आहेत. याला तुपाची अजिबात गरज लागत नाही, कारण बेरीमध्ये खूप तूप असतं, त्याच्यामुळे तूप टाकायची याला गरज नसते. इथे या वड्या मी आता कट करून घेतलेल्या आहेत. एकदम मिल्क केक जसा लागतो ना तशाच या वड्या होतात. एकदम हे पहा, एकदम छान अशा या मऊ मऊ होतात. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.